लोकशाही बळकट करण्यासाठी मतदानाचे राष्ट्रीय कर्तव्य पार पाडणे आपली जबाबदारी आहे. या जबाबदारीची जाणीव करून आदिवासी समाजाचे 100% मतदान झाले पाहिजे यासाठी बिरसा ब्रिगेडचे अध्यक्ष मारोती भस्मे यांनी आदिवासी वस्तीवाड्यावर जाऊन मतदान जनजागृती उपक्रम राबवत आहे. प्रत्येक नागरिकासाठी मतदान करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. निरोगी लोकशाही निर्माण करण्याची ही एक प्रक्रिया आहे. सरकार स्थापन करण्यासाठी प्रत्येक मत अमूल्य आहे. 1-1च्या मताने सरकार बनते आणि बिघडते. म्हणून प्रत्येकाने निष्पक्षपातीपणे मतदान केले पाहिजे आणि राष्ट्रनिर्मिती त्यांचा सहभाग निश्चित केला पाहिजे. तसेच देशाच्या विकासासाठी सक्षम व्यक्तीच्या निवडीमध्ये सहकार्य केले पाहिजे जेणेकरून आपला देश सतत प्रगतीच्या नव्या उंचावर येऊ शकेल. याची जाणीव बिरसा ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष मारोती भस्मे यांनी पुसद विधानसभा क्षेत्रांतर्गत येणाऱ्या कारेगाव येथील आदिवासी नागरिकांची त्यांच्या वस्तीवर जाऊन करून दिली. या उपक्रमाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देत तरुणांनी व वृद्धांनी सुद्धा आपल्या कुटुंबासमवेत मतदान करण्याची ग्वाही बिरसा ब्रिगेडला दिली आणि गावातील संपूर्ण आदिवासी समाज 100% मतदान करणार असल्याचे सांगितले.
क्रांती सूर्य बिरसा मुंडा की जय, बिरसा मुंडा की जय, जय बिरसा, बिरसा मुंडा की
जय बिरसा, जय.
माझं नाव अमोल गजानन डोईफोडे आहे आणि आदिवासी जेवढे पण अन्याय होतात सगळ्या अन्यायावर फक्त मारुतीभाऊ भस्मे हेच मदत करतात. आणि गावातनी जेवढे आता मतदान होणार आहेत पुढं, आता मतदान 100% करायला फक्त मारुतीभाऊ सांगायला 100% मतदान होईल.
जय बिरसा मुंडा. आमच्या गावात आत्तापर्यंत जे घटना घडल्या, इथून पुढे जे घडणार राहतं, आमच्यावर जे अन्याय व्हायले आत्तापर्यंत झाले, इथून पुढे आम्हाला जे म्हणजे मदत म्हणून जे मारुती भस्मे सर आहेत यांनी आत्तापर्यंत आम्हाला मदत केली, जे इथून पुढे बी करणार आहेत ते आम्ही त्याच्या पाठीशी आहोत. आणि जे मतदान आता जे तोंडी येऊन पडलेलं आहे आमचं ते मतदान 100% गावातलं होईल. जे नातेवाईक आहेत, पुढारी लोक आहेत, जेवढे समाजातील जेवढे आहेत त्यांना आम्ही मतदान करायला सांगणार आहे 100%. आणि इथून पुढे मारुती भस्मे सर यांना पाठिंबा देऊन म्हणजे याच्या समोर मारुती भस्मे सर जे सांगतील तेच आम्ही त्याच्या म्हणजे समोर करणार आहे.
आपले भस्मे साहेब जे सांगतील त्याच्याच मागं आम्ही मतदान करू.
आमच्या पाठीशी भस्मे आमच्या पाठीशी आहे, पूर्ण मदत आम्हाला देतात. त्याच्याशिवाय आम्हाला मदत कोणाची भेटत नाही, पुढच्या अधिकारी कोणाची भेटत नाही. त्याच्याशिवाय आम्ही त्यालाच बोलवतो. त्याच्याशिवाय आम्ही भस्मे साहेब सांगतील तेच आम्ही मतदान करणार. आमचा 100% मतदान होणार आमच्या दिवशी.